तुम्ही पाहतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Maharashtra Express News.
ताम्हिणी घाटात थार गाडी दरीत कोसळून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू. पुणे माणगाव महामार्गावरील ताम्हिणी घाटात पाचशे फूट खोल दरीत थार गाडी कोसळून चार जणांचा मृत्यू झाला आहे. दोन दिवसापूर्वी रात्रीच्या अंधारात हा भीषण अपघात घडला असल्याचा अंदाज आहे. ताम्हिणी घाटातील एका अवघड वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने एक थार गाडी सुमारे पाचशे फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघाताची घटना घडली व या भीषण अपघातात चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. माणगाव पोलीस आणि बचाव पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. अपघातस्थळी दरीत कोसळलेल्या गाडीचा व मृतदेहांचा ड्रोनच्या माध्यमातून शोध घेण्यात आला. सध्या दरीतून आणखी प्रवाशांचा शोध व मृतदेह बाहेर काढण्याचे बचाव कार्य सुरू आहे.
नेमका अपघात कसा झाला आणि कशी माहिती भेटली आणि अपघाताचं स्वरूप काय?
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाहीये, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथम दर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जे इथं सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक चारशे ते पाचशे फूट खाली दरीमध्ये ही गाडी अ, पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता चार जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्या त्याच्यात दिसून येत आहेत. अ, सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.